दाहोदमध्ये झालेला. आता मी काय करू त्याला? गुजरातमध्ये त्याचा जन्म झाला, मी काय करू शकतो? पण तो सुद्धा शिवछत्रपतींनी निर्माण केलेलं हिंदवी स्वराज्य बुडवायला गिळायला आला होता. सत्तावीस वर्ष औरंगजेब या महाराष्ट्रामध्ये राहिला, पण त्यांनी पुन्हा आग्रा नाही बघितला. पण हा सगळा मराठमोळा जो मावळा आहे, महामानवाने शिवसैनिकांना आमचं हिंदुत्व जो देशद्रोही आहे त्याला बडवणार आमचं हिंदुत्व आहे. आणि ही जी पोटदुखी आहे की एका सर्वसामान्य दलित कुटुंबात जन्मलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मोठ्या बुद्धिमत्तेने ही घटना आपल्याला दिली, ती घटना आम्ही कशी पाळणार? आम्ही उच्च आहोत. अरे तुम्ही घटनेला हात लावण्याचा प्रयत्न करून बघा, ज्या दिवशी ही घटना बदलण्याचा प्रयत्न करतील त्या दिवशी अख्खा देश पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला काय वाटतं की देश म्हणजे देशातली माणसं ही काय गुरंढोरं आहेत? वाटेल तसं त्यांना हाकायचं, वाटेल ते त्यांना सांगायचं. अरे तुम्ही एकदा दोनदा संपूर्ण देशाला मूर्ख बनवू शकला असाल, सर्वांना तुम्ही एकदा मूर्ख बनवू शकाल, काही जणांना तुम्ही सदैव मूर्ख बनवाल, जे तुमचे अंधभक्त आहेत त्यांना तुम्ही सदा सर्वदा मूर्ख बनवाल, पण तुम्ही या सगळ्यांना सर्व काळ मूर्ख बनवू शकणार नाही. आता जनता ही जागी झालेली आहे, जनता जागी झालेली आहे, जनता पेटून उठलेली आहे. प्रत्येक वेळेला काही झालं, निवडणूक जवळ आल्यानंतर हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करायचं, हिंदू मुस्लिम दंगे लावायचे. काय करताय जरा थांबा. प्रत्येक वेळेला दंगे करायचे. आणि आता त्यांनी नवीन काढले, म्हणजे मी बातम्या वाचत असतो, बातम्या बघत असतो, इंडिया आघाडी जिंकली तर म्हणजे पाकिस्तानला आनंद होईल. का पाकिस्तानला आनंद होईल? अरे आमच्यापैकी कोणीतरी न बोलवता नवाज शरीफचा केक खाऊन आलो होतो तुमच्यासारखा? आमच्यापैकी कोणीतरी तिथल्या त्या जिनाच्या कबरीवरती डोकं टेकून आलं होतं? नाही. पण आपल्यामध्ये मारामाऱ्या लावायच्या. अरे इकडे सुद्धा मुस्लिम समाज मोठ्या प्र, मोठ्या प्रमाणावरती आमच्यासोबत आलेला आहे. आणि जे मुस्लिम बांधव माझ्यासमोर येऊन मला बोलतात की उद्धवजी आता तुम्हीच आमची शेवटची आशा आहात, मी त्यांना विचारतो की अरे तुम्ही, मी तर हिंदुत्ववादी आहे, त्याला आपका हिंदुत्व हमें मंजूर आहे. कारण मी जे तुम्हाला मागे सांगून गेलो होतो की आपलं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणार आहे आणि भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणार हिंदुत्व आहे.
आम्हाला घर पेटून आमच्या पोळ्या भाजायच्या नाहीत. मोदीजी, तुम्ही जर का मतं मागणार असाल तर काँग्रेसने सत्तर वर्षात काय केलं बघितलं म्हणून तुम्हाला निवडून दिलं होतं. विशेष म्हणजे दोन्ही वेळेला शिवसेना तुमच्या सोबत होती. सत्तर वर्षात काँग्रेसने काही केलं नव्हतं म्हणून लोकांनी तुम्हाला निवडून दिलं होतं. आता लोक म्हणतात काँग्रेस बरी काहीतरी केलं होतं आणि जे केलं होतं ते तुम्ही विकून टाकलं. पण एक गोष्ट नक्की की आता तुमचे जे काही तुमच्या मनातले प्रश्न आहेत की तुमचं उत्पन्न दुप्पट नाही झालेलं, तुमच्या मुलांना नोकरी नाही, सगळे जे काही विल्हेवाट लावलेली ती सगळी आहे. खात्यामध्ये पंधरा लाख आले, पण भाजपच्या खात्यात किती आले? दहा हजार कोटी. मग आजचे दिन कोणाचे आले? आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की जर कोर्टाने यांचं टाळकं सणकवलं नसतं, यांचं भांडं फोडलं नसतं, तर आणखीन दहा हजार कोटी रुपयांचे रोखे छापून तयार होते, त्याची ऑर्डर त्यांनी दिली होती. मग आता मला सांगा, इथले व्यासपीठावरती काँग्रेसची लोक पण आहेत, काँग्रेसच्या खात्यामध्ये किती आहेत पैसे? काही शेकडा कोटी असतील, ते सुद्धा यांनी फ्रीज करून टाकले होते. आणि भाजपच्या खात्यात किती? दहा हजार कोटी. म्हणजेच काँग्रेसनी सत्तर वर्षात काही नाही केलं ते यांनी अडीच वर्षात केलं होतं की नव्हतं? बरोबर ना? मग देशाला कोणी लुटलं? भाजप. आणि आता तुम्ही जे बोललात ना, मी काल काल काय झालं, मी सिंधुदुर्गात गेलो होतो. सिंधुदुर्गामध्ये सुद्धा एक तर पंचायत अशी झालेली आहे की मोदीजी जे बोलले की हे काँग्रेसवाले, इंडिया आघाडीवाले तुमची सगळ्यांची संपत्ती ही लुटतील आणि ज्याला मुलं जास्त आहेत त्याला ते देतील. काय भाषा! म्हटलं अहो मोदीजी, तुम्हाला राजकारणात पोर होत नाही त्याला आम्ही काय करू? आमचा दोष आहे? आमची मुलं तुम्हाला कडेवर घेऊन फिरवावी लागतात, ह्याला मत द्या, ह्याला मत द्या, ह्याला. अरे तुमचं पोर कुठे आहे? तुमच्या राजकारणात तुम्हाला मुलंच नाहीत. सगळे गद्दार आणि टार्गेट पोरं सगळी जमवलेली आहेत. सिंधुदुर्गात गेलो होतो, तिथले आपले गद्दार माहिती आहे तुम्हाला, त्यांनी मला धमकी दिली होती, त्यांनी मला धमकी दिली होती, कोकणात येऊनच दाखव, यांच्या विरुद्ध बोललं तर परत जाऊन दाखव. अरे मी जाऊन उभा राहिलो, म्हणले मी उभा इकडे या, हिंमत असेल ये, तुला गाडून जातो की नाही बघ. म्हणजे कोकणातली माणसं तुला तिकडेच गाडतील, पण संपूर्ण राज्यभर माझी माणसं गल्लीबोळामध्ये पसरलेले तुला फिरू देतील काय? पण तिकडे सुद्धा सकाळी अमित शाह येऊन गेले आणि अमित शाह काय म्हणाले की हे नकली सेना आहे, नकली सेना, ही नकली सेना, ही नकली सेना. मग मी त्यांना काय बोललो, मी काल जे बोललो ते पुन्हा सांगतो, कारण काल ऐकलं नसेल, त्यांचे गुप्तहेर आले नसतील तर आज परत बोलतो. जे माझ्या या शिवसेनेला नकली म्हणतात ते बेअकली आहेत, बेअकली आहेत. अरे तुम्ही सगळी भेकड माणसं, ही अशी तुमच्याकडे संपत्ती आहे? हे आहेत माझे निवडणूक रोखे, हे माझं वैभव आहे, ही माझी संपत्ती आहे. आणि आपल्याला सरकार का आणायचंय की आपण नुसतं कांदा निर्यात बंदी कधी उठणार, शेतकऱ्याला हमी भाव कधी मिळणार, जीएसटीचा छळ कधी थांबणार, शेतकऱ्याच्या बी बियाणे आहेत त्याच्यावरचा जीएसटी मी पूर्ण माफ करून तुम्हाला देईन. आणि इथे छोटे मोठे व्यापारी सुद्धा आहेत, आहेत गुजराती असतील, त्यांना किती छळ होतोय जीएसटीचा. एक जर का कधी हप्ता त्यांचा भरायचा चुकला, एक हप्ता भरायचा चुकला की लगेच धाड पडते आणि तुरुंगात टाकलं जातं. मी त्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना सुद्धा सांगतोय की आम्ही त्या जीएसटीच्या कर प्रणालीमध्ये बदल करू आणि तुमच्यावरती जो कर दहशतवाद चालू आहे तो सुद्धा आम्ही नष्ट करून टाकू. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नुसतं आपण जे म्हणून मी जे मागे काल आणि रोज बोलतोय, अरे आमच्या शिवछत्रपतींनी सुरत लुटली होती आणि सुरतेचे हे दोन व्यापारी शिवछत्रपतींचा महाराष्ट्र लुटतायत. मी मुख्यमंत्री होतो तेव्हा यांची हिंमत नव्हती महाराष्ट्र लुटायची, आणि पुन्हा सरकार आल्यानंतर महाराष्ट्राची लूट तर मी थांबवीनच, पण महाराष्ट्राचं लुटलेलं वैभव मी पुन्हा नव्याने तुम्हाला उभं करून देईन. नुसतं मुंबईमध्येच नव्हे तर माझ्या धाराशिवमध्ये, माझ्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी माझ्या इथल्या तरुणांना, तरुणींना जिल्ह्यातल्या जिल्ह्यात रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आता ओमराजे तुम्ही जी काय कामं धडाधडा सांगितली, मेडिकल कॉलेज असेल, अरे ती तर जसं मोदी म्हणतात की ये तो ट्रेलर आहे, मग अडीच वर्षात आम्ही केलं ते काय होतं? मग पाच वर्ष माझं सरकार राहिलं असतं तर काय झालं असतं महाराष्ट्राचं? भलं झालं असतं ना. आणि मोदी जे म्हणतात ट्रेलर आहे, ते दहा वर्षापूर्वी गॅसची किंमत काय होती, पेट्रोलची काय होती, डिझेलची काय होती, तुम्हाला मिळणारा भाव काय होता, कमी काय झाले, जास्त काय झाले ते बघा. आणि हा ट्रेलर असेल तर पुढचा पिक्चर बघायचा तुम्हाला? दहा वर्षात जेवढ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, हा जर काय ट्रेलर असेल तर पुढच्या पाच वर्षात आणखीन होणाऱ्या आत्महत्या तुम्हाला बघायच्या? मग या ट्रेलरवाल्यांना आता पॅक करून द्या, जा तुम्ही आमच्या महाराष्ट्रातले सगळे उद्योगधंदे जसे गुजरातला नेले, तुम्ही माझ्या शिवसेनेतले गद्दार जसे गुजरातला नेले, आता तुम्ही आमच्यावरती संकट म्हणून आलाय, तुम्ही सुद्धा गो बॅक, तुम्ही सुद्धा गुजरातला परत जा, महाराष्ट्रामध्ये तुमचं काम नाही.
हा महाराष्ट्र हा स्वाभिमानी आहे. हे महाराष्ट्राची अस्मिता संपवायला निघाले, महाराष्ट्राची शिवसेना संपवली. अरे एक बाण तुम्ही चोरला, चोराच्या हातामध्ये धनुष्यबाण दिलात, पण आता ही मशाल जास्त भयानक आहे. मशालीचा जो दाह आहे. आणि मगाशी मला वाटतं ताईने सांगितलं की हनुमानाने आपल्या शेपटीची मशाल करून लंका जाळली होती, तशी यांची ही हुकुमशहाची लंका आपल्याला जाळून टाकायची. आज मराठवाड्यामध्ये पाण्याची टंचाई आहे, आहे ना? आलं का घर घर नल आणि नल से जल? मग त्याच्यावरती मोदी बोलतात. अमित शहाजी, तुम्ही मला जे आव्हान दिलं काल की तुमच्यात हिंमत असेल तर याच्यावरती बोला, तुम्ही तुमच्यात हिंमत असेल तर सावरकरांवर बोला, सगळ्यावरती बोलायची माझी तयारी आहे. पण जर अमित शहाजी तुमच्यामध्ये थोडी तरी लाज राहील असेल, हिंमत तर नाहीच आहे, तर जनतेच्या प्रश्नावरती बोला. कधी देणार माझ्या मराठवाड्याला पाणी? दहा वर्षामध्ये केंद्राने काय दिलं मराठवाड्याला, त्याच्यावरती चर्चा करा. मोदीजी, तुम्ही दहा वर्षापूर्वी चाय चाय पे चर्चा केली होती ना, आता दहा वर्षात केलेल्या कामावरती चर्चा करा. आणि जो जिंकेल मी निवडणुकीतनं बिनशर्त माघारी घेईन आणि घरी जाऊन बसेन. जनतेने ठरवायचं की कोण खरा आणि कोण खोटा आहे. तरी माझी तयारी आहे. माझी अडीच वर्षातली कामं मी तुमच्या समोर ठेवतो आणि मोदीजी दहा वर्षातली तुमची कामं तुम्ही माझ्या महाराष्ट्रासमोर ठेवा. होऊन जाऊ दे. चार जून नंतर ते सगळे घरगडी आपल्याकडे येणार आहेत. आणि मग ज्यांनी ज्यांनी माझ्या शिवसैनिकाला सतवलंय त्याचा एकेकाचा हिशोब मी चुकता केल्याशिवाय राहणार नाही. व्याजा सकट परत करेन, व्याजा सकट परत करेन. आज जे शेतकरी आलेत, शेतकरी किती आहेत? सगळे शेतकरी आहेत. जरा नाही नाही थांबा, सगळ्यांनी हात वर करा आणि जरा आजूबाजूला बघा, सगळ्यांनी मान फिरून बघा. तुम्ही एकटे असताना दोन हात दोन हात तुमच्या सोबत आहेत, पण एवढ्या एकत्र आले ज्या पद्धतीने फोडण्याचा प्रयत्न केला, माझं धनुष्यबाण चोरलं, तो लवास तुमचा घरगडी दुसरा नोकर तो निवड सांग शिवसेना कोणाची, मग बघूया लोक कोणाचं कानपट फोडतायत. पण तुम्ही उघड उघड सगळी जी जुलूमशाही चालवलेली, हुकुमशाही चालवलेली, जे नड्डा बोलले होते त्यांचे अध्यक्ष की या देशामध्ये फक्त एकच पक्ष राहील, म्हणजे तो भाजपा, हे स्वतः नड्डा बोलले. तुम्ही प्रयत्न करून बघा, तुमचा भाजपा आम्ही आता औषधाला सुद्धा शिल्लक ठेवणार नाही. उमेदवार सांगण्याची गरज आहे, निशाणी सांगण्याची गरज आहे, पण ही निशाणी घरोघरी पोचले. ऐका, आता दोन मिनिटं माझा ऐका. नुसता जल्लोष नकोय, मला वचन पाहिजे. ही जागा किती मताने त्यांनी जिंकून देणार? अजून समोर त्याचं डिपॉझिट जप्त करून तुम्ही मला ओमदादाला जिंकून देणार? मग त्याच्या हातात मशाल देऊ? तुम्ही हातात मशाल घेतले, ही मशाल हुकुमशाहीला जळेल. मग एकदा जोरात नारा द्या, जय भवानी, जय भवानी. चला, जय हिंद.